भाई, काय सांगाल, आज माऊलींच्या चरणी तुम्ही आलायत, काय मागितलंय? धंगेकरही सोबत आहेत, काय मागितलंय?
अरे बाबा, काय तुम्ही मागायचं काय विषय? आज आपलं भूमिपूजन होतं भक्त निवास आणि घाटाचं, ते त्याचे पैसे मंजूर केले होते आपण, तर ते आता त्याचं भूमिपूजन झालं, भक्त निवास मोठं होईल, येणारे सगळे आपले वारकरी आहेत ना, माऊलीचे सर्व भक्त आहेत, त्यांना चांगली सोय मिळेल, घाटाचं सुशोभीकरण होईल. घाटाचं आता थोडीशी इथे गैरसोय आहे, त्यामुळे इथं येणारे लाखो लोक आहेत. आता 15 तारखेपासून वारी सुरू होईल तुमची, 12 तारखेपासून, कार्तिकी 1 तारखे 2 तारखेला आहे आणि त्यामुळे या सगळ्या पार्श्वभूमीवर हे चांगलं काम विकासाचं या ठिकाणी सुरू होतं आहे.
हो.
यापूर्वी देखील मी आळंदीला अनेक वेळा आलो. अगोदर आपण त्या महाद्वाराचं भूमिपूजन केलं,
भूमिपूजन. कळस बसवला.
कलशारोहण झालं. त्यामुळे आळंदीमध्ये आल्यानंतर प्रत्येकाला एक मनाला एक समाधान आणि आपल्याला वाटतं आपल्या घरीच आलो आहे काय. आणि त्यामुळे असं माझं तर मी मुख्यमंत्री असताना देखील अनेक वेळा आलो आहे. आताही मी या ठिकाणी जेव्हा जेव्हा ही सगळी मंडळी बोलवतात त्या त्यावेळेस मी येतो. आणि आजचा मला आनंद आहे की आज भक्त निवासाचं भूमिपूजन होतं आहे. चांगल्या एक दर्जाचं भक्तनिवास होईल, चांगला एक दर्जाचा घाट होईल आणि सर्व आपल्या वारकरी बांधवांना त्याची सोय.
इंद्रायणी प्रदूषणाचा
इंद्रायणी प्रदूषणावर देखील काम सुरू आहे आणि त्याचा फार मोठ्या प्रमाणावर आपण त्याला शासनाने गांभीर्याने घेतलं आहे. मुख्यमंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली एक मोठं प्रेझेंटेशन देखील झालेलं आहे आणि इंद्रायणी नदी स्वच्छ करणं हे प्रमुख आमचं काम आहे असं समजा. आणि प्रदूषणमुक्त इंद्रायणी नदी या ठिकाणी करण्यासाठी जे जे काही करावं लागेल ते आम्ही सर्व करू.
खरं तर साताऱ्याचं प्रकरण जे आहे खूप संवेदनशील आहे आणि आपल्या साताऱ्यामधलं
बाई, छोटंसं बाई, साताऱ्याचं डॉक्टरचं प्रकरण संवेदनशील आहे तिथं.
त्याला अरेस्ट केलेली आहे बिलकुल आणि त्यामध्ये झालेला प्रकार दुर्दैवी आहे, दुर्भाग्यपूर्ण आहे आणि निंदाजनक आहे. त्याला कुठल्याही परिस्थितीमध्ये कोणी जे जे कोणी त्याच्यामध्ये असतील त्याला कुणालाही सोडणार नाही आणि बिलकुल कठोर सजा त्यांना होईल. प्रकरण फास्ट ट्रॅकवर होईल आणि लवकर त्याचा निकाल लागेल.
भाई, दिल्ली भेटीची फारच चर्चा चालली आहे तुमच्या आणि
तुमचे मित्र भेटले मला दिल्लीला सगळे पत्रकार मित्र.
साहेब, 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 बाई, बाई, धंगेकर जी मागं आहेत त्यांना
हा, काय
हा, धंगेकर
काय सांगणार आहेत, त्यांना
धोरण?
तुम्ही त्यांच्या मागे आहात का?
काय सल्ला दिलाय आज तुम्ही समोरासमोर?
अरे बाबा, धंगेकर ज्या काही
त्यांचं म्हणणं आहे की एकनाथ शिंदे साहेबांचा पाठिंबा आहे मला या सगळ्या गोष्टीसाठी, पुण्यामध्ये जे काही चालू आहे ते.
अरे बाबा.
आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.
मी त्यांना सांगितलंय महायुतीमध्ये आपल्याला दंगा करायचा नाही.
पण ते जे करतायत त्याला पाठिंबा आहे का बाळासाहेब तुम्हाला?
नाही नाही नाही, अरे बाबा, आता तुम्ही सांगितलं ना मी त्यांना की आता तो विषय आता संपला आहे. आणि शेवटी बघा काय, त्यांना ज्या काही गोष्टीची माहिती मिळाली त्याच्यावर ते बोलले. आता त्यांना सांगितलेलं आहे मी, शेवटी महायुती आपली आहे, महायुतीच्या माध्यमातून आपल्याला विरोधक जे आहेत, विरोधकांच्या हातात कुठल्याही कोलीत द्यायचं नाही.
ते सातत्याने बोलतात की भाजपच्या विरोधात बोलत नाही, पण जी वृत्ती आहे त्याच्या विरोधात बोलतोय, करप्शनच्या विरोधात बोलतोय.
ते आता झालं, बोलून झाले ते.
शनिवार वाड्यात आधार कार्ड बघूनच सोडण्यात यावं असं आता आनंदवयकडून मागणी होती.
आणि तो एक कार्यकर्ता आहे, काम करणारा कार्यकर्ता आहे आणि अन्यायाविरुद्ध लढणारा कार्यकर्ता आहे. महायुती म्हणून त्यांनी अगोदर हे केलं की भारतीय जनता पार्टीच्या विरुद्ध बिलकुल माझी भूमिका नाही आणि आता जे काही प्रकरण सुरू होतं त्यावर देखील आता पडदा पडेल आणि हा विषय संपेल.
म्हणजे तुमचा पाठिंबा, आशीर्वाद आहे भाई, त्याला आशीर्वाद आहे असं मला सोडा.
बाई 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 ते हा थांबा थांबा.
आणि हा विषय संपेल.
बर बर भाई नाही भाई, अजून एक शनिवारवाडा या ठिकाणी
आता काय तुम्ही म्हणजे माझ्या तोंडातून काय ते काढायचं? नाही.
शनिवार वाड्यात आधार कार्ड बघून शनिवार वाड्यात सोडण्यात यावं.
आता मागणी होती की आधार कार्ड बघून हिंदूंना सोडावं.